नाही तर काय होतं की मला वाटतं हा माझ्या जवळचा आहे, याने माझं ऐकलं पाहिजे, स्पष्ट शब्दात सांगायचं. जसं आता त्यांनी उमरीकरांनी काही शब्द वापरले, आता मी शेतकरी, मला असे अनेक शब्द येतात, पण मला वाटतं मी जास्त शब्द नाही वापरत, पण कानाखालचा असला पाहिजे, बरोबर का नाही? मग इथं तर आरोप फॅशन करण्याची, आरोप करण्याची फॅशन झाली इथं, की इथं असं नांदेड जिल्ह्यात असं झालं, असं केलं. आणि म्हणून मी या अँगलने इथं आलो की ठीक आहे, मधल्या काळात चुका सगळ्यांकडून होतात, कारण ज्या पद्धतीनं आपल्या पक्षात फूट पडली होती 2022ला, आणि त्या काळामध्ये एक वातावरण असं निर्माण झालं होतं, आपल्यातले 40 आमदार निघून गेले होते, अनेक महत्वाचे लोक गेले होते. मग या काळात असं कोणी आलं की पक्षाला वाटत होतं की बाबा हा माणूस आला, तो माणूस आला, तो माणूस आला, याला घ्यावं, याला संधी द्यावं, असं पक्षाला वाटणं काही वावगं नसतं. कारण मग त्या स्तरावरचं नेतृत्व ज्याला मतदारसंघ सांभाळता येईल, मग चार लोक सांभाळता येईल, आर्थिक दृष्टीनं असतील, वेळेच्या दृष्टीनं असेल, मानसिक दृष्टीनं असेल, असे माणसं पक्ष शोधत असतो. आणि त्या काळात 2 वर्षापूर्वी असे कोणी आले असं झालं, फक्त इथं झालं अशातला भाग नाही, अनेक ठिकाणी झालेला आहे. आणि मग त्याला 2 वर्षापूर्वी आपल्याला काय माहिती की विधानसभेच्या आधी आपली स्थिती आणखी चांगली बनेल किंवा लोकसभेला आपली चांगली स्थिती जमेल, असं थोडी 2 वर्षापूर्वी 2022ला ज्यावेळेस गद्दारी झाली त्यावेळेस थोडी असं वाटलं होतं. त्यावेळेस असंच 50, 55, 56 पैकी ज्यावेळेस 50, 40 लोक गेले, त्यानंतर मानसिकता काय होऊ शकते पक्षाची किंवा नेतृत्वाची हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग अशा काळात बरेच लोक इकडचे तिकडचे पाहुणे रावळे येत असतात 2 दिवस राहण्यासाठी, तसे आले तशांना आपण संधी दिली असेल, पण दिलेली असतानाही आपण सगळ्यांनी ताकदीनं काम केलं हे तितकंच खरं आहे. आणि मला असं वाटतं की आता जे काही पदाधिकारी आपल्याला करावे लागतील किंवा करायचे असतील यांनी किमान 5 वर्ष व्यवस्थित त्या पदावर काम केलं पाहिजे. उगाच आज हा, उद्या तो, परवा तो, तेरवा तो, याला काही अर्थ नसतो. कोणाला एखादी जबाबदारी दिली तर त्याला एक काम करण्यासाठी वेळ द्यावा लागतो. मग काम म्हणजे काय नेमकं, संघटना म्हणजे काय नेमकं, संघटनेचं काम काय. बऱ्याच ठिकाणची मानसिकता अशी असते की हा नको. माझं मत असं की जो मॅच्युअर नेतृत्व असतो तो सगळ्यांना घेऊन चालत असतो, जो इमॅच्युअर नेतृत्व असतो तो हा नको, हा नको, हा नको, हा नको, आणि मग नको म्हणणारा इलेक्शनच्या विरोधात काम करतो. मग मग कसं म्हणतो की यांनी पाडलं मला, मग तू त्याच नको का म्हणला होता त्याला, त्यावेळेस पण तू त्याला बाजूला घ्यायला पाहिजे, सोबत घ्यायला पाहिजे होतं ना. आणि मग इलेक्शनच्या आधी हा नको, हा बिलकुल याला जवळ नाही येऊ द्यायचं, मग इलेक्शनच्या त्यांनी विरोधात काम केलं तर म्हणायचं यांनी माझ्या विरोधात, मग करणारच ना तुझ्या विरोधात, तुझ्या बाजून कशाला करायचं.
जर त्याला तुला तो चालतच नव्हता तर त्याला तू चालायचा प्रश्नच येत नाही ना, बरोबर का? आपण अशी मानसिकता शिवसैनिकाची काय कोणत्याही माणसाची होत असते. आणि म्हणून जे मॅच्युअर नेतृत्व असतं त्याचं मी सगळे इथं स्टेजवर बसलेल्यांना सुद्धा सांगतोय, नुसतं तुम्हाला सांगतो अशातला काही भाग नाही. जे स्टेजवर बसलेले आता नवीन पदाधिकारी नियुक्त केले यांनाही सांगतो, आपलं नेतृत्व त्याच वेळेस मोठं होतं की आपण चार लोकांना घेऊन चालतो. नाही तर मीच एकटा चालत राहिलो, माझ्यासोबतच कोणी नाही, मी खूप मोठा पदाधिकारी आहे, त्याला काय अर्थ आहे, बरोबर की नाही? एखादं आपण मोठं मंदिर स्थापन करतो आणि त्या मंदिरात दिवस दर्शन, लोकच दर्शन जात नसतं, त्या मंदिराला काय अर्थ आहे? आणि मग एखादा छोटासा देव असला आणि त्याला खूप लोक जात असले तर तो देव महत्वाचा राहतो. संघटना अशाच देवाची तपास करत असते, बरोबर आहे का नाही? म्हणून मी तुम्हालाही सांगतो सगळ्यांना की आता तुमची मानसिकता इमिजिएट कळाली, तालुका प्रमुख बोलले, हे बोलले, ते बोलले, त्याच्यावर कळाले. आणि इथं आलेल्या लोकांचे चेहरे तसे काही नवीन नाही आहे, हे सगळे जुनेच आहे. हे किती लोक येतील आणि किती लोक जातील हे बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराशी बांधलेले लोक. इथं दिसलेले ताबडतोब चेहरे मी नजर मारल्या मारल्या कळतात. ठीक आहे, एखाद्याचं नाव माहिती नसेल परंतु संभाजीनगरला येतात, मुंबईला येतात, नांदेडला येतात, असे लोक आहेच ना सगळे. आणि म्हणून मला असं वाटतं की इथल्या 2-4 ज्येष्ठ लोकांशी बसून बोलून येणाऱ्या काळात इथली कार्यकारिणी कशी असावी, इथले विभाग प्रमुख स्तरापर्यंतची रचना कशी असावी, येणार काय जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका निवडणुका होत असेल तर त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने लढावं, ह्या सगळे विषय मला असं वाटतं महत्वाचे. हे पहा, आता ह्या विधानसभेच्या निवडणुकीला आपला थोडक्यात पराभव झाला, आपण तो मान्य केला. त्याच्या आधी तर आपला मोठे पराभव झाले होते. ज्या वेळेला आता कोणतरी रोहित चव्हाण यांना उमेदवारी दिली नाही त्याचा उल्लेख केला, त्याच्यानंतर काही ज्या उमेदवारी दिल्या होत्या त्यांना किती मतं पडले हे आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहिती. त्यामुळे एक राज्यामध्ये एक वातावरण होतं, त्या वातावरणात एक उमेदवार इथं आला, मी तर म्हणतो दुसराही कोणी उमेदवार असता तर त्यांनी एवढी मतं घेतली असते, घेतले नसते अशातला काही भाग नाही. आमच्या सुद्धा काही सांगण्याच्या काही करण्याच्या मर्यादा आहेत. मी म्हणत नाही की आम्ही काही करू शकत नाही, पण एखाद्याला शब्द दिला, एखाद्याला बोलून बसलो तर शब्द बदलणं चुकीचं असतं, असं पण होत असतं. एखाद्या मोठ्या नेत्यांनी एखाद्याला शब्द दिला तर लहान लोकांनी मला वाटतं त्याचा मान राखला पाहिजे, ही पण आपले संस्कार आहे ना. म्हणून मला असं वाटतं आणखी हे 4-5 प्रमुख पदाधिकारी बोलले, आणखी कोणाला सर्वसामान्याला बोलायचं, आपल्याला कोणाचे उणे दुणे काढण्यात काही इंटरेस्ट नाही. आपल्याला येणाऱ्या काळात मजबूतीनं पुढं कसं जायचं हा आपला महत्वाचा उद्देश आता, असं मला वाटतं. जे होतं ते पाहुणे आले आपल्या घरात, पाहुणे निघून गेले, पाहुणे 2 दिवसच राहत असतात, 2 दिवसात निघून गेले असं समजून जाऊ आपण. हे आपलं घर आहे, आपलं हक्काचं घर आहे शिवसेना, हे घर सांभाळायची आपली जबाबदारी लक्षात ठेवा, बरोबर का नाही? एखाद्या वर्षी पीक नाही आलं तर काय आपली शेती काय आपण पडीक नाही राहू देत, पुन्हा ताकदीनं चांगल्या प्रकारचं बी बियाणं बघतो आपण, चांगलं बियाणं बघतो, चांगलं पेरण्याचा प्रयत्न करतो, चांगलं उगवण्याचा प्रयत्न करतो. वाटतं तसंच आपण प्रयत्न करू सगळे मिळून पुन्हा, बरोबर का? आपण तसंच सगळे मिळून प्रयत्न करून सगळ्यांनी प्रयत्न केला तर त्याच्यात अपयश येणार नाही.
फक्त एक लक्षात ठेवलं पाहिजे की व्यक्तिगत हितापेक्षा पक्षाचं हित जर मनात ठेवलं तर आपलं यश मिळवणं अवघड नाहीये. तुमची इथं बूथपर्यंत शिवसेनेची शक्ती, बूथपर्यंत, गाव नाही बूथ आहे, पण त्या शक्तीला एक रूप दिलं पाहिजे, एक वळण दिलं पाहिजे. आपण जसं आपलं पाणी येतं आपल्या शेतात तर त्याला वळण देतो ना आपण, काय कुठे पूर्ण शेतात थोडी पांगू देतो पाणी, बरोबर आहे का नाही? त्याला एक वळण द्यावं लागतं, बाबा आज ह्या पट्ट्यात लागतं, उद्या तिकडं लागतं पाणी, उद्या हा बांध काढावा लागतो, परवा तो बांध काढावा लागतो. हे आपण शेतकरी तेव्हा आपल्याला माहिती आहे ना. तसंच संघटनेचं आहे, तसंच संघटनेचं आहे. मला असं वाटतं म्हणून त्या अँगलनी आणखी कोणाला काही बोलायचं असेल, तक्रारी नको आणि उणे दोन्ही नको कोणाची, काय सूचना असेल पक्षाला द्यायच्या तर त्या द्याव्या. संघटनेच्या ह्याच्यात समजा ठीक आहे, आता मागच्या काळात एकनाथ पवारांच्या म्हणण्यावर इथली कार्यकारिणी केली होती, पण त्यांच्या म्हणण्यावर केलेली कार्यकारिणीतले लोकही जसेच्या तसे आहेत. मी खरं तर त्यांचं सगळ्यात आधी अभिनंदन करतो सगळ्यात पहिला, कारण शेवटी आपण बाळासाहेबांच्या विचाराशी बांधलेले, उद्धवजींच्या नेतृत्वाशी बांधलेले. तरी कोणाला काही बोलायचं तर आपण बोलू शकतो असं मला वाटतं. कोणाला मधून नाही, थांबा जरा, तुम्ही बसा जरा, जरा मधून कोणाला शिवसैनिकांना बोलायचं तर बोलू द्या.